इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये वाहन चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. याच अनुषंगाने शिवाजीनगर पोलिसांनी वाहन चोरी करून वाहनाची मोडतोड करून विक्री करणाऱ्या मिस्त्रीसह तिघांना गजाआड केलं. यामध्ये सागर चव्हाण, अवधूत परीट, स्वप्नील मुदगल या तिघांकडून पोलिसांनी सुमारे चार गाड्यांसह एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. पाच गुन्हे उघडकीस आणण्यास शिवाजीनगर डीबी पथकाला यश आलं. इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये वाहन चोरीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली होती. तसेच गुन्हेही पोलीस स्टेशनला दाखल होत होते. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर डीबी पथकाने अशा वाहन चोरी करणाऱ्या व विक्री करणाऱ्या तिघांना अटक केली. यामध्ये सागर अप्पासो चव्हाण राहणार गोसावी गल्ली, अवधूत परीट राहणार केटकाळे गल्ली, स्वप्नील मुदगल राहणार गोसावी गल्ली यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून शिवाजीनगर पोलिसांनी पाच मोटारसायकली, यामध्ये स्प्लेंडर, सीडी, डॉन, ॲक्टिवा अशा पाच गाड्या जप्त केल्या. विशेष म्हणजे या गाड्या चोरून त्यातील मिस्त्री सागर चव्हाण याचे इंदिरा गांधी रुग्णालयाजवळ दुकान आहे. या ठिकाणी या गाड्या आणून गाड्यांची तोडफोड करून त्यांचे वेगवेगळे सुट्टे स्पेअर पार्ट विक्री करत होता. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांच्या डीबी पथकाचे पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून या मिस्त्रीकडे चौकशी केली. त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने या चोरीच्या गाड्या असल्याची कबुली दिली, पण ज्या गाड्या चोरी झाल्या होत्या त्यांची तोडफोड करून विक्री केली होती. पोलिसांनी तपासाची चक्रे हलवत या गाड्या पुन्हा जोडून घेतल्या व चार पाच गाड्या ताब्यात घेण्यात आल्या. आणखी काही गाड्या जप्त करण्याचे काम शिवाजीनगर पोलीस करत आहेत. यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील चार तर कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील एक गाडी अशा पाच गाड्यांचा शोध शिवाजीनगर पोलिसांना लावण्यात यश आलं. यामध्ये एकूण एक लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. आज यातील सागर चव्हाण, अवधूत परीट, स्वप्नील मुदगल यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर करण्यात आलं. हा गुन्हा उघडकीस आणण्यास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस उपनिरीक्षक शरद वायदंडे, रावसाहेब केसरकर, सुनील बाईत, गजानन बरगाले, सतीश कुंभार, पवन गुरव, विजय माळवदे, अविनाश भोसले, अरविंद माने यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्यात मोठी मदत केली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.